नमस्कार सावधान, राज्यात येत्या बहात्तर तासात तुफान पाऊस कोसळणार, या जिल्ह्यांना झोडपणार. पाहूया सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरणात मोठा बदल झाला आहे. आज म्हणजे शनिवारपासून पुढील चार ते पाच दिवस बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळणार असा अंदाज वर्तवला जात आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याशिवाय उपनगरमध्येही पाऊ पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील बहात्तर तासात राज्यात पाऊस जोरदारपणे आपलं रौद्ररूप धारण करणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीचा देखील इशारा दिला आहे. यामुळे अरबी समुद्रात येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्याचा वेग वाढून किनारपट्टीवर धडकणार आहे. यामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आजपासून राज्यात सर्वदूर पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी पडण्याचा अंदाज आहे. मुंबई उपनगर, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच दुसरीकडे उत उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यात पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. कोकणातही बहुतांश जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.